कर्जदाराची पतसंस्थेतून कशा प्रकारे फसवणूक केली जाते हे आपण मागील काही भागांमध्ये बघितलं आहे. अशाच एका पतसंस्थेने पिळवणूक केलेले कर्जदार आज आपल्या सोबत आहे. ते त्यांनी घेतलेल्या कर्जावरती पतसंस्थेने कशा प्रकारे आवाचा सव्वा कर्ज व्याजदर लावलेला आहे आणि त्यांना काय त्रास झालेला आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपण आपला हा पॉडकास्ट करत आहोत. दादा नमस्कार, तुमचं नाव काय आणि तुम्ही घेतलेले कर्ज किती आहे आणि कशासाठी घेतलं होतं?
नमस्कार, माझं नाव प्रकाश अनंता कदम आहे. मी राजुरी गावचा राहणार आहे. माझी राजुरी गावामध्ये पूर्वीपासूनची थोडीशी शेती होती. त्या शेतीच्या बाजूला अजून शेती विकायला निघाल्यामुळं मला ती घे घेण्यासाठी माझ्याकडे थोडेसे पैसे होते. नंतर पैसे थोडेसे असल्यामुळे पण माझा व्यवहार चालू असताना लोकांना कळलं का तिथं जमीन विकायला आहे. लोकांनी चढ केल्यामुळे मला पतसंस्थेत जाऊन कर्ज घेण्याची गरज पडली. गरज पडल्यामुळं मी आळेफाटा इथल्या एका संस्थेकडून कर्ज घेतलं. पण त्या कर्ज घेत असताना त्या संस्थेचा व्यवस्थापक माझ्याशी लय गोड गोड बोलत होता. नंतर त्यांनी माझ्यावर आवासे सव्वा चक्रवाढ व्याजाला अजून काय पुढचं व्याज असेल ते असं व्याज लावून भली मोठी रक्कम माझ्या वरती चढवली त्यांनी आणि त्यामुळे मा मी कर्जबाजारी झालो आणि माझी मानसिक परिस्थिती फार बिघडली.
तुम्ही कोणत्या साली जमीन घेतली आणि ज्यावेळेस तुम्ही पतसंस्थेसोबत व्यवहार केला त्यावेळेस तुम्ही ते पतसंस्थेकडून घेतलेले कर्ज किती होतं?
मी दोन हजार एकोणीसला पतसंस्थेकडून कर्ज घेतलं. त्याच्या अगोदर एक दोन एक महिने जमीनचा व्यवहार केला आणि मग माझ्याकडं जे थोडेसे पैसे होते ते टाकल्याचे टाकून ते जमिनीचं देणं भागाना म्हणून मी संस्थेकडे कर्ज काढायला गेलो. कर्ज काढायला गेल्याच्या नंतर कर्ज काढून झालं, तो जमिनीचा कागद माझ्या नावावरती झाला आणि कोरोना पडला. आता कोरोना पडला तर मग काय करायचं, तर त्या कोरोनाच्या अगोदर जमीन घेतली आणि जमिनीमध्ये मी कलिंगडं लावली. कलिंगडं काढायला आली, व्यवहार पण झाला कलिंगडाचा. व्यवहार झाल्याच्या नंतर कलिंगडं तोडायची तर रात्रोरात्र लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्यामुळं तो व्यापारी म्हटला आता सगळी मार्केट बिर्केट बंद झालेली आहेत, तो तुझ्या कलिंगडाचं बघ काय करायचं. मग मी दोन तीन दिवस वाट बघितली, आता ते लॉकडाऊन निघल बिगल असं काही, तर ते लॉकडाऊन काही निघलंच नाही. नाही निघल्यामुळं ती कलिंगडं आता काढाय आली, ते नाशवंत पदार्थ, तर ते कलिंगडं लोकांना मी म्हटलं मग आता घेऊन जा, आता अशीच खराब होणार जमिनीमध्ये, तर ते खराब होणार ते. मग लोक अख्ख्या गावानी, गावाच्या लगत माझी शेती असल्यामुळे अख्ख्या गावानी ती कलिंगडं घेऊन गेली, खाल्ली लोकांनी. पण मला कर्ज भरायलाच पैसे नाही आले. कर्ज भरायला पैसे नाही आल्यामुळं मी संस्थेत परत थोडंसं इकडं तिकडं करून थोडेसे पैसे मी भरायचा तिथं, पण परत दुसरं लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्यामुळं मग आमचं हेच झालं बुवा, फार इन्कम यायचीच बंद झाली. तरी मी थोडं थोडं करून तीस पस्तीस लाख रुपये त्यांना भरले तिथं. भरल्याच्या नंतर तरी मी विचारायला गेलो का ते कर्ज पुढंच चालायचं, मागं येतच नव्हतं कर्ज. संस्थेवाल्याला म्हटलं का अहो साहेब ते कसं काय, तर ते म्हणायचे अरे ते काय तू भरीतच नाही पैसे, तू भरीतच नाही पैसे. मग मी त्या साहेबांना म्हटलं साहेब आता एक काम करा, मला तर लय मानसिक परिस्थिती झालेली, मला फार आत्महत्या करावं काय असं वाटतंय, तुम्ही याच्यातून काहीतरी मार्ग काढा. तर साहेब म्हणले मग एक काम करून आपण तुझी जमीनच विकू ना. आता जमीन विकू म्हटलं, मी म्हटलं साहेब पण काहीतरी याच्यात जमीन विकण्यापेक्षा दुसरा काय बेस्ट मार्ग असेल तर बुवा मला सांगा. नाही नाही जमीन विकल्याशिवाय तर आता मार्गच नाही, एवढे पैसे फिटणार कसे काय तुझे. मग मी म्हटलं त्यांना का मग पार्टी बिर्टी बघा तुम्ही. ते म्हटले पार्टीची काय काळजी करतो, आपल्याकडे मोकार पार्ट्या. ते पार्ट्या पाठवायची, पण त्या पार्ट्या अशा होत्या का ते पडून जमीन मागायची माझी. आणि मग पडून जमीन मागितली का तो मला फोन करणार व्यवस्थापक, अरे ती पार्टी आली ती मग काय झालं तुझं काय ठरलं. का मी त्याला म्हणायचं साहेब तुमचं कर्ज भागत असलं तर मग विकू. मग तो म्हणणार तेवढ्या जमिनीत कसं काय भागणार. ते तीन चार पार्ट्या त्यांनी लावल्या, पण ते कमी रकमेमध्ये मागायचे, त्याच्यामुळे ते काय संस्थेचं कर्ज माझं काय भागत नव्हतं. मग मी त्यांच्याकडे जायचं, साहेब याच्यातून मार्ग काढा. मग ते साहेब मला म्हटले मग एक काम करू, ती जमीन आपण विकू आणि त्याच्यामध्ये जर तुझं कर्ज भागणारच नाही मग तुझी दुसरी एखादी प्रॉपर्टी तिच्यावरती पन्नास पन्नास साठ लाख रुपये आपण काय असेल ते कर्ज मॉर्गेज करून तुला मी देतो, मग ती तू थोडं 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 फेड. आता मुळातच मला हेच कर्ज फिटाना आणि माझी जमीनही जाऊन दुसऱ्या प्रॉपर्टीवर कर्ज पन्नास साठ लाख रुपये चढून देणार तू, मग ती फेडायचं मी कुठून, कारण माझ्या आता शेतीची काही इन्कम नाही राहिली, शिवाय ती शेती विकून गेल्यावर मला जे दोन दोन रुपये येत होते ते पण जाणार. मग मी म्हटलं बा थांबा, मग मी विचार करतो. त्याच्यानंतर माझ्या गावात माझे दोन चांगले व वडिलांच्या वयामधले जो दोन व्यक्ती आहेत माझ्या जवळची माणसं, मित्र आहेत ते माझे, मी त्यांच्याकडे गेलो. मग मी त्यांच्या पैसे जाऊन रोज सकाळ संध्याकाळ बसायचा, मी त्यांना माझं मनातली गोष्ट सांगायचा. मग ते मला म्हटले तू काय काळजी करू नको, त्या जमिनीला आपण आपल्या पद्धतीने एखादं गिऱ्हाईक बघू आणि ती जमीन विकून त्यांचे पैसे आपण भरून टाकू. मग आम्ही असा करता करता हे महिना दोन महिने गेले. मी त्यांच्याकडून प्रत्येक वेळेस स्टेटमेंट, कर्जाचं स्टेटमेंट मला एखादं गिऱ्हाईक आलं का मी स्टेटमेंट घेऊन यायचा. स्टेटमेंट घेऊन आला का दरवेळेस त्यांचा आकडा दहा लाखांनी पाच लाखांनी वाढलेलाच असायचा. मी म्हणायचा साहेब हे कसं काय, अरे मग ते व्याज नाही होत का म्हणायचा. अहो पण साहेब ते व्याज तुम्ही तर फार मुदला तर व्याज टाकायचा आणि परत त्यालाही पण व्याज लाविता, चक्रवाढ व्याजाचं पुढचाही काय शब्द असून तो लाविता तुम्ही, याच्यामुळे माझं व्याज किती झाले. मग मी या रोज सकाळ संध्याकाळ आलो का या लोकांना मी दाखवायचं, अरे साहेबांनी तर ते आज एवढे पैसे वाढवले तेवढे पैसे वाढवले. मग हे दोन माझे जे मित्र होते ते मला म्हटले का तू काळजी करू नको, आपल्याकडं आपल्याच गावातला एक व्यक्ती आहे, त्यांची संस्था आहे आधार संग्राम आधार फाउंडेशन, आपण त्यांना भेटू. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि मग त्यांनी आम्हाला मार्ग दाखवला थोडासा.
त्यांनी कशा प्रकारे मार्ग दाखवला?
ते मी त्यांना त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर भरत शेठ गांगाळे यांच्याकडं, संग्राम आधार फाउंडेशनचे ते हे आहेत, त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर ते मला म्हटले पहिलं त्या संस्थेचं स्टेटमेंट घेऊन ये. मग मी ते स्टेटमेंट घेऊन आलो. तर त्या स्टेटमेंटमध्ये घेऊन आल्याच्या नंतर त्यांनी ते बघितलं. बघितल्यावर ते म्हटले याच्यामध्ये बरेचसे पैसे कमी व्हायला पाहिजेत. मी म्हटलं कसं काय? तर ते म्हटल्या ते संस्थेमध्ये खातं एन पी एमध्ये गेल्याच्या नंतर हे सरळ सरळ आका व्याजाने आकारणी करावं लागते. तर मी म्हटलं बुवा बघा ना तुम्ही मग. तर ते म्हटले इथं व्याज कंपाऊंडिंग केलेलं आहे तुझं, त्याच्यामुळे तुझा आकडा एवढा मोठा झालेला आहे. मग मी म्हटलं आता कसं काय करायचं? ते म्हटले चल माझं ऐकलं संस्थेवाल्यांनी तर मी येतो तुझ्या संग. मग ते एकदा माझ्या संग आले, त्या संस्थेला सांगितलं. संस्थेला सांगितल्याच्या नंतर संस्था म्हणली ठीक आहे बा, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आपण ते थोडंसं करू कमी जास्त. पण ते कमी जास्त करू नये बी त्यांनी फिगर सांगितली बा, आकडा सांगितला, तरी ते पैसेचं ते काय जजमेंट बसाना बसाना. मग त्या याच्यामध्ये माझ्या जमिनीला गिरायक आलं. गिरायक आल्याच्या नंतर मी ती जमिनीचा इसार घेतला. इसार घेतल्याच्या नंतर परत आम्ही भरत शेठला घेऊन त्यांच्याकडे गेलो. गेल्याच्या नंतर त्यांनी परत मला थोडेसे कमी पैसे करून दिले. पण त्या मधल्या कालावधीमध्ये त्यांना कोण संस्थेला कळलं का यांनी जमीन आता विकली.
विकली.
आता जमीन विकल्यावर संस्थेचा असा ग्रह झाला का आमच्याच संस्थेच्या पैशावर यांनी जमीन घेतलेली आहे आणि मग ते मला काय पैसे कमी करीना. पण संस्थेला माहितीच नाही का माझी पूर्वीची दीड एकर जमीन तिथं होती आणि मी त्याच्या शेजारच्या जमीन दोन एकर घेण्यासाठी त्या संस्थेचे कर्ज घेतलं होतं.
त्यांच्याकडनं कर्ज घेतलं.
शिवाय माझे पण पैसे त्याच्यामध्ये मी टाकलेले होते. मध्यंतराच्या काळात मी पस्तीस चाळीस लाख रुपये त्या संस्थेला भरले पण पण तरी पण ते संस्था तिथं आम्ही गेलो, इसार घेतल्यावर तर संस्थेचा व्यवस्थापक आम्हाला म्हणला ते माझ्याच पैशावरती तुम्ही जमीन घेतलेली आणि आता ते पैसे वाढलेत. मग ते आमचं जे कॉम्प्रोमाइज झालं तर तो म्हटला मी त्याच्यात मी आता ऐकणार नाही, ते जमणार नाही, तुमच्या आता पैसे आलेले आहेत जास्त, मला तुम्ही जास्त पैसे दिले पाहिजेत. तर आम्ही त्यांना म्हणलं साहेब आम्ही जरी ती जमीन घेतलेली आहे तुमच्या पैशावरती आम्हाला मान्य, पण आमची दीड एकर पहिलीची पूर्वीची जमीन होती, तिच्यावर कर्ज पाणी काय नव्हतं, आम्ही पूर्वी घेतलेली जमीन होती, अहो ती पण त्याच्याबरोबर गेली, तुम्ही हिसाब करा म्हणलं. पण तो काय ऐकून घेण्याच्या व्यवस्थापक मनस्थितीत नव्हता मनस्थितीत नव्हता तर आमचं जे कॉम्प्रोमाइज झालं त्याच्यात त्याला जे वेळेस कळलं का पैसे जादा आलेत, तो ते पाच लाख रुपये माझ्याकडून त्याने त्या कॉम्प्रोमाइज झालेल्या पैशापेक्षा जास्त पैसे माझ्याकडून तो घेत घेतले त्यांनी. तर मला भरत शेठ म्हणले थांब जरा, तू पैसे भरू नको. तर मी म्हटलं ठीक आहे. पण काय झालं, मी ज्याला जमीन विकली होती ते माणसं काही दमच खायना. ते म्हणायचे नाही नाही ते तो विसार घेतलाय ना आम्हाला कागद करून दे.
ते लोक थांबा ना. मग मला अजून जे माझे दोन मित्र होते ते मला म्हणले नको जाऊ दे, ती पार्टी जर गेली तर परत इकडे व्याज वाढते, त्यापेक्षा ते पाच लाख रुपये त्याला आपण देऊन टाकू बा जादा. तर मी त्यांना म्हटलं अरे पाच लाख रुपये त्यांना द्यायचे जादा बरोबर आहे, पण माझी आता एकोणीसला जे कर्ज मी काढलंय त्याची माझी पाच लाखाची एफ डी आहे. त्या पाच लाखाचे आता दोन सव्वीस पंचवीसला बाराव्या महिन्यामध्ये त्याचे डबल पैसे होणार आहेत. तर तो व्यवस्थापक काय करायचा, ते पाच लाख रुपयाचे डबल होणार आहे आता बाराव्या महिन्यात समजा, पण तो काय करायचा ते पाचच लाख रुपये धरायचा. ते डबलचं काय मला त्या पावतीचं काय व्याजही देत नव्हता आणि ते डबलचं तर काय बोलतच नव्हता.
हम्म हम्म.
त्याच्यानंतर माझा दहा लाख रुपये तिथं शेअर्स होता, तर त्या दहा लाखाचा त्यांनी मला डिव्हिडंडही दिला नाही, काहीच दिलं नाही. अशी माझी त्यांनी फसवणूक केली लय मोठी. माझे पाच लाख रुपये जादाही घेतले, परत आता दोनच महिने राहिले होते माझे पावती डबल व्हायला, तिथे पाच लाख रुपये म्हणजे कमीत कमी माझ्या अंदाजे जे कॉम्प्रोमाइज आमचं झालं ते तर मला मान्यच नव्हतं. कारण त्यांनी काय केलं, माझं चौदा टक्क्याचंच कर्ज होतं, तर त्यांनी मला एकही रुपयाची सूट दिली नाही त्याच्यात.
बरोबर.
फक्त ते भरत शेटच्यामुळे त्यांनी काय केलं, ते व्याज कंपाऊंडिंग केलं होतं ते काढलं आणि सरळ व्याजाने चौदा टक्क्यांनी माझ्याकडून संपूर्ण आका आक आकारणी केली. शिवाय काय झालं, मी पहिलं नव्याचं जुनं कर्ज केलं होतं, नवं जुनं केलं होतं, त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्या कर्जांमध्ये नवं जुनं करताना व्याज कंपाऊंडिंग करून मोठाले आकडे करून ते जुने कर्जाचाच आकडा उचलून नव्या कर्जात टाकून द्यायचा. त्याच्यामुळे ते कर्ज माझं जास्त मोठं झालं आणि मला ती जमीन माझी विकावी लागली. ती माझी घेतलेली जमीन गेली त्याचं मला दुःख नाही काय, पण माझी जी पूर्वीची दीड एकर होती ती ह्या कर्जापायी माझी गेली, याचं मला लय मोठं दुःख आहे.
ती पतसंस्था कोणती होती आणि एवढा सगळा तुम्हाला त्रास झाला, एवढी फसवणूक झाली, तर तुम्ही कोणाकडे तक्रार नाही केली का याबाबत?
मॅडम, त्या संस्थेचं नाव न घेतलेलंच बरं, कारण त्या संस्थेवरचा माझा विश्वासच उडालेला आहे. त्याच्यानंतर असं झालंय का त्या संस्थेचाच व्यवस्थापक, त्या संस्थेचा चेअरमन, ते एकाच घरातले सगळे, डायरेक्टर बॉडी बी त्यांचीच घरातलीच. आणि त्याच्यानंतर जो व्यवस्थापक आहे त्या संस्थेचा तो फेडरेशनचा डायरेक्टर तिथं, त्याच्यामुळं तक्रार मी करायची कोणाकडं? तरी पण मी फेडरेशन का तक्रार केली होती त्यांची,
कोणत्या फेडरेशनकडे? तालुका फेडरेशन, जिल्हा फेडरेशन की राज्य फेडरेशन?
तालुका फेडरेशनला.
मग त्यांच्याकडनं काय मदत मिळाली तुम्हाला?
मी तीन चार वेळा गेलो त्यांच्याकडे, पण ते त्यांचेच सगळे लागे बांधे असल्यामुळं त्यांनी काय माझ्या कर्जाचा आणि त्याचा काय माझा विचारच घेतला नाही. त्यांनी माझ्यावरती कर्ज होतं एक कोटी रुपये, मी वारंवार गेलो का ते कर्ज वाढायचं, ते तीन कोटी आठ लाखावरती माझं त्यांनी लास्टमध्ये स्टेटमेंट दिलं त्यांनी माझ्या हातामध्ये हातामध्ये दिल्याच्या नंतर मग मी संग्राम आधार फाउंडेशन त्यांचे अध्यक्ष भरत शेठ गांगाळे आमच्याच गावचे आहेत ते, मग मी त्यांची मदत घेतली.
ह्या कर्जदाराला संग्राम आधार फाउंडेशनने कशा प्रकारे मदत केली हेच आपण संग्राम आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष भरत शेठ घंगाळे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, आताच आम्ही कदम दादांची पूर्ण हकीकत ऐकली, त्यांची कर्जाची जी काही व्यथा होती ती जाणून घेतली मुलाखतीमधून. त्यांना तुम्ही मदत केली संग्राम आधार फाउंडेशन मधून, तर ती मदत कशा प्रकारे केली आणि त्यांच्या बोलण्यातून आम्हाला असं कळालं की जी काही थोडीफार रक्कम होती ती देखील कमी झाली तुमच्या मदतीमुळे, तर ती रक्कम किती कमी झाली, नक्की सगळ्या गोष्ट काय होती, आम्हाला काय सांगाल याबद्दल?
प्रकाश कदम हे जे आहेत ना, यांनी एका पतसंस्थेचं कर्ज घेतलं होतं. त्यांनी जे आता पाठीमागं तुम्हाला सांगितलं का शेतजमीन खरेदीसाठी जे कर्ज घेतलं होतं, त्यांच्याकडे काही पैसे होते, उरलेले पैसे कमी पडत होते, तेवढं कर्ज घेतलं. याच्यामध्ये काय झालं, हे कर्ज होते दोन हजार एकोणीसचं. दोन हजार एकोणीसच्या नंतर जे लॉकडाऊन झालं, लॉकडाऊनची व्यथा त्यांनी तुम्हाला सांगितलेली आहे. परिस्थिती अशी झाली का लॉकडाऊनच्या नंतर त्या कर्जदारांनी पस्तीस एक लाख रुपये त्याच्यामध्ये भरले होते. पण ज्या ज्या वेळेस हा कर्जदार संस्थेमध्ये जायचा आणि हे तडजोड करून काहीतरी मार्ग काढा म्हणायचा, तर कर्जदाराला फारसं काही सहकार कायद्याविषयी किंवा पतसंस्थेच्या कर्जाविषयीची फारसं काय माहिती नव्हतं. तो बिचारा ह्या एक कोटीच्या कर्जाचं जेव्हा अडीच तीन कोटीच्या पुढं ते कर्ज गेलं तेव्हा ते काय ते सुधारणेच त्याला ते सगळी प्रॉपर्टी विकून त्याचं कर्ज काय ते भागत नव्हतं. ज्यावेळेस त्याचे जे दोन मित्र आहेत, मुरली आप्पा चव्हाण आणि यमुनाजी सरोदे, ते माझे पण मित्र आहेत, तर त्यांनी मला ही सगळी वस्तुस्थिती सांगितल्यानंतर या कर्ज प्रकरणामध्ये मी लक्ष घातलं. लक्ष घातल्यानंतर त्यांना जे सांगितलं होतं कर्जाचे खाते उतारे आणा, सेव्हिंगचे खाते उतारे आणा, तर त्यांनी सेव्हिंगचे कर्जाचे खाते उतारे आणल्याच्या नंतर सगळ्या कर्जाचं आम्ही अकाउंटिंग करून पाहिलं. त्याच्यामध्ये ह्या कर्जदाराकडून बऱ्याचशा प्रमाणामध्ये व्याजाचे चक्रवाढ पद्धतीने असेल किंवा नियामक मंडळाने ठरवून दिलेले जे व्याजदर होता, तर त्यांच्याकडून पंधरा टक्के व्याजाने कर्जाचेही घेतले. ज्यावेळेस तेरा टक्के व्याजदर होतं त्यावेळेस त्यांनी पंधरा टक्के व्याजाने आकारणी केली. मग मी स्वतः ह्या संस्थेमध्ये गेल्याच्या नंतर त्या संस्थेच्या व्यवस्थापक सर व्यवस्थापक जे होते त्यांना मी विनंती केली, त्यांना सांगितलं की साहेब हा कर्जदार मरून जाईल, तुम्ही अशा पद्धतीनं जर अकाउंटिंग केलं, अशा पद्धतीने जर व्याज आकारणी केली, तर ते म्हटलं आम्ही बायलॉजच्या प्रमाणेच करतो. म्हटलं बायलॉजच्या प्रमाणे काय, बायलॉजमध्ये जर तुम्हाला चक्रवाढ पद्धतीने व्याज घेण्याची जरी मुभा असेल पण एखादं खातं एन पी एत गेलं तर त्याच्यावरती तुम्हाला व्याज चक्रवाढ पद्धतीने व्याज घेता येत नाही. त्याच्यावरती त्यांनी सांगितलं की आपण बसून याच्यावरती मार्ग काढू. पण याच्या आधी हा कर्जदार स्वतः ज्या ज्या वेळेस जात होता त्यावेळेस संस्था काय त्याला मदत करत नव्हती. मग त्याच्यानंतर ते जुनी जी कर्ज यांनी रिन्युअल केली होती त्या कर्जदाराला काही माहीत नसल्यामुळे हे काय करायची, प्रत्येक वेळेस जायची आणि त्यांनी सांगायचं एवढं कर एवढं प्रकरण आपण नवजुनं करू म्हणजे तुम्हाला वेळ मिळेल, आणि हे बिचारे आपले सह्या करायची. मग ते प्रत्येक वेळेस मुद्दलात व्याज मिळवायचं आणि पुन्हा ते वाढून कर्ज घ्यायचं. असं करता करता ते बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात कर्ज गेले झाल्याच्या नंतर आता यांची जी जमीन, यांनी जे दोन एकर जमिनीसाठी कर्ज घेतलं होतं त्याच्यात त्यांचे साठ सत्तर लाख रुपये स्वतःचे होते, उरलेले यांनी जे कर्ज घेतलं होतं ते कर्ज टाकून आता जे त्यांनी जी सगळी प्रॉपर्टी विकली ही जवळजवळ साडेतीन पावणे चार एकर प्रॉपर्टी विकलेली. त्याच्यामध्ये यांची जी नव्याने घेतलेली दोन एकर आणि जुनी असलेली दीड एकर, त्याच्यामध्ये त्यांनी विहीर स्वतः खाणली होती, बोर घेतला होता, मोटार बसवली होती, परत द्राक्षाचा बाग उभा केला होता. ही सगळी प्रॉपर्टी चुकीच्या पद्धतीने हे झाल्यामुळे सगळी प्रॉपर्टी त्या कर्जदाराची गेली. आता याच्यावरती कर्जदारांना माझी एक विनंती आहे, आपण कर्ज घेत असताना आपल्याला पतसंस्थेचं कर्ज परवडू शकतं का, आपण त्याच्यातून पैसे भरू शकतो का? कारण पतसंस्थेचं कर्ज हे न परवडण्याजोगं आहे. कारण परिस्थिती अशी आहे का चौदा टक्के पंधरा टक्के आता जी मंडळी ह्या कर्जाचे व्याजदर ठरवतात ते नियामक मंडळ आहे. नियामक मंडळाने हा विचार केला पाहिजे का ग्राउंड लेवलला ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये पतसंस्थेचा कर्जदार आहे छोटा व्यावसायिक, हा हा छोटा व्यावसायिक एवढ्या मोठ्या कर्जाचे पैसे फेडू शकतो का? मग याबाबत सुद्धा त्यांनी थोडंसं जे पूर्वी ते त्रे तेरा टक्क्याचं जे कर्जाचे व्याजदर होते आता पुन्हा त्यांनी नव्याने चौदा टक्क्यावर नेले. जामीन कर्जाचे व्याजदर पुन्हा पंधरा सोळा टक्क्यावरती नेले. हे पतसंस्थेचे कर्ज जे आहे त्याच्यामध्ये आज जर आपण सगळा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सहकार खऱ्या अर्थाने पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहकारी पतसंस्था आहेत. आज जर आपण विचार केला तर आळेफाटासारख्या ठिकाणी पन्नास एक पतसंस्था आहेत आणि टोटल जुन्नर तालुक्यामध्ये पतसंस्था आणि पतसंस्थेच्या शाखा मिळून अंदाजे चार पाचशे शाखा आहेत. याबाबत सुद्धा कर्जदारांनी कर्ज घेत असताना पटकन कर्ज उपलब्ध होते. एवढ्या संस्था, काही मुंबईच्या संस्था आल्या, काही पुण्याच्या आल्या, काही ग्रामीण भागातल्या डेव्हलप झाल्या. याच्यावरती जरा कर्जदारांनी कर्ज घेताना विचार केला पाहिजे आणि कर्ज देताना सुद्धा पतसंस्थेने विचार केला पाहिजे का हा कर्जदार तेवढं कर्ज फेडू शकतो का. याबद्दल सुद्धा बऱ्याचशा कर्जदारांची अनेक ठिकाणी फसवणूक झाली. आता आम्ही पाहतो बऱ्याचशा कर्जदारांच्या प्रॉपर्टी निलावामध्ये आहेत. काही पतसंस्था असं करतात, ऑफसेट प्राईसची किंमत घ्यायची, एक दोन तीन वेळा निलाव पुकारायचा आणि नंतर डायरेक्ट शंभर पंच्याऐंशी करून घ्यायचे. शंभर पंच्याऐंशी म्हणजे संस्थेच्या नावावरती एकदा ती प्रॉपर्टी झाली तर मग त्याने ठरवायचं कशी ती विकायची. मग त्या बाबतही पण बऱ्याचशा पतसंस्थेने कर्जदारांची फसवणूक केलेली आहे. त्याबाबत सुद्धा पुढच्या एखाद्या याच्यामध्ये जर आपण मुलाखतीमध्ये असे माझ्याकडे दहा बारा कर्जदार आहेत आणि एकाच संस्थेने असे बऱ्याचशा कर्जदारांच्या प्रॉपर्टी आहेत ना शंभर पंच्याऐंशी करून संस्थेच्या नावावर करून घेतले.
सर, तुम्ही आता म्हटलात की अ, पतसंस्था या कर्जदारांची फसवणूक करतात ते ते आता आपल्याला ह्या प्रकरणातून पण दिसलंय. पण नेमकी कर्जदाराची फसवणूक कशा प्रकारे होते, नेमकी पतसंस्था काय करतात? कारण ही जी फसवणूक होते ती दिसून पण न दिसल्यासारखी.
नाही, कर्जदाराची फसवणूक कशी होते, आत्ताच एक मी मुंबईची एक पतसंस्था होती, त्या पतसंस्थेच्या कर्जदाराने आपले हिंदवी न्यूज चॅनलचे काही व्हिडिओ ऐकले होते. त्या व्हिडिओमध्ये आपण ज्या मुलाखतीमध्ये आपण आपला नंबर दिला होता त्या नंबरवरून मला त्यांनी फोन केला आणि त्यांचं एक प्रकरण मिटवायला मला बोलवलं. मी ते प्रकरण मिटवायला गेलो तर त्या कर्जदाराने पहिलं तीस लाख रुपये कर्ज काढलं होतं. कर्ज काढत असताना पतसंस्थेने दहा टक्के शेअर घेतले त्याच्याकडे. दहा टक्के शेअर म्हणजे तीस लाखाचे तीन लाख रुपये घेतले. आता मुळात नियम असा आहे का तारणी कर्जाला अडीच टक्क्यापेक्षा जास्त शेअर्स घेता येत नाही. पण त्या कर्जदाराला जे त्यांनी कर्ज काढलं होतं दोन हजार एकोणीस साली कर्ज काढलं होतं, तर दोन हजार एकोणीस साली कर्ज काढल्यानंतर त्यांनी अठ्ठेचाळीस लाख रुपये त्या कर्जामध्ये भरले होते, तरी ते कर्ज त्याचं काय फिटलं नाही. पुन्हा ते कर्ज त्यांनी पंधरा लाख रुपयाचं बारा लाख रुपयाचं रिन्युअल केलं. रिन्युअल केल्याच्यानंतर त्याच्यावरती कारवाई केली वसुलीची. त्यावेळेस पंधरा लाखाचं जेव्हा त्यांनी ते रिन्युअल केल्यानंतर जे कर्ज घेतलं तेव्हा सुद्धा त्याने दहा टक्के शेअर्स कापले त्याचे. म्हणजे पहिल्या कर्जासाठी त्याने तीन लाख कापले, दुसऱ्या कर्जासाठी दीड लाख कापले, असे त्याचे साडेचार लाख रुपये संस्थेने कापून घेतले आणि एकही रुपया डिव्हिडंड त्या माणसाला दिला नाही. म्हणजे ह्या तीस लाखाच्या कर्जाचे त्याचे साठ लाख रुपये झाले आणि याच्या साडेचार लाख रुपये कर्जाचा एकही रुपया त्याला मिळाला नाही. त्याच्यावरती जेव्हा त्या संस्थेचे संचालक मंडळ मुंबईवरून आलं, मला पण बोलवलं त्या ठिकाणी, तो कर्जदार, त्या कर्जदाराचा जामीनदार, मीच स्वतः संस्थेमध्ये गेलो. तिथं आमचे बरेचसे वादविवाद झाले का तुम्ही हे नियमबाह्य कपात का केले. आजही काही पतसंस्था काय करतात, कर्जातून शेअरही कापतात, डिपॉझिटही कापतात, इमारत फंडही कापतात. म्हणजे याचा अर्थ त्या कर्जदाराची किती मोठी फसवणूक, ही एक प्रकारची फसवणूकच आहे. त्यानंतर नियामक मंडळाने जे ठरवून दिलं व्याजदर आहे त्याप्रमाणे हे व्याज आकारणी करत नाही. त्यानंतर दुसरी फसवणूक जर आपण विचार केला तर तुम्ही एक विचार करा का कर्जदाराने कर्ज तुमच्याकडे काढलंय, पण जर तुम्ही दहा दहा टक्के जर त्याच्या कर्जातून कपाती करून घेतल्या आणि त्याला जर कुठल्याही प्रकारचं डिव्हिडंड नाही, कुठल्याही प्रकारचं लाभांश नाही मिळत, मग त्या जर पद्धतीनं कर्जदाराची फसवणूक झाली तर ही मोठ्या प्रमाणात फसवणूक आहे. आता ही जी मुंबईची जी पतसंस्था आहे त्या पतसंस्थेचं नावही मी आज या ठिकाणी घेतलं असतं, पण परिस्थिती अशी का त्याबद्दल आपल्याला नाव घ्यायला नको. कारण ह्या पतसंस्थेने काय केलं, जेव्हा मी त्यांच्याकडे गेलो तेव्हा माझे आणि त्यांचे वाद पण झाले. मी त्यांना एवढं म्हटलं का अहो साहेब, चेअरमन साहेब, तुम्ही विचार करा, ह्या कर्जदाराकडनं तुम्ही साडेचार लाख रुपये कापले, साडेचार लाख रुपयाला काहीच नाही आजला, आणि तुम्ही त्याच्या कर्जाच्या याला आहेत ते तुमचे व्याज चालू आहे पंधरा टक्क्यांनी, कंपाऊंडिंग करताय, बाकीचे खर्च लावताय. तर त्यांनी त्याच्यावरती एक चेक केलं होतं महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनकडं. ज्यावेळेस तो कर्जदाराला मी सगळं खाते उतारा आणायला सांगितलं त्यावेळेस त्याला एकोणीस लाख आणि सतरा हजार रुपये भरा म्हणून त्याने ते लिहून दिलं होतं त्याला. मग तो ते घेऊन माझ्याकडे आला. मग मी जेव्हा फेडरेशनकडे गेलो तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही एकशे एकचा दाखला या कर्जदाराचा दिलाय आणि मग हे पैसे कसे काय लावले. तर जेव्हा तो फेडरेशनचा जो अधिकारी आहे त्यांनी जेव्हा संस्थेला फोन केला, नुसतं त्यांना हे केल्याच्या नंतर समजल्याच्या नंतर त्यांनी तीन लाख रुपये पहिल्या ह्याच्यातच कमी करून टाकले त्याच्यात. त्यानंतर मी संस्थेमध्ये गेलो, गेल्यानंतर मी ते चेअरमन असतील, सेक्रेटरी असेल, संचालक असेल त्यांच्याबरोबर बोललो. आज विचार करा, सत्तेचाळीस वर्षाची पतसंस्था आहे, सत्तेचाळीस वर्षात तेच संचालक मंडळ, त्यांचंच कोण आत्ता चेअरमन, कोण नंतर चेअरमन. आज काय लोकांना अक्षरशः चालता येत नाही, उभं राहता येत नाही, वाचता येत नाही, नीट हे करता येत नाही, तरी त्याच माणसाने कंटिन्यू संचालक राहायचं. वयाची सत्तर पंच्याहत्तर ऐंशी ऐंशी वर्षाची माणसं या पतसंस्थेचे संचालक आहे. म्हणजे हे काय झालेलं आहे, प्रायव्हेट सावकारकीच्या पद्धतीनेच चाललंय ना. मग कुठंतरी मी म्हणतो संस्था चांगल्या आहेत ना, मग तुम्ही त्या पद्धतीने नव्या लोकांना संधी द्या ना. नव्या लोकांना ती संधी देणार नाही, त्यांच्याच ताब्यात ती सत्ता ठेवणार आणि त्यांच्याच पद्धतीमध्ये ती हे चालणार. मी मुंबईच्या एका संस्थेमध्ये गेलो होतो एक प्रकरण मिटवायला. अक्षरशः त्या पतसंस्था चेअरमनला बसता येत नव्हतं, पॅरालिसिस झाला होता, अक्षरशः ऐंशी वर्षी वय होतं. मी त्यावेळेस पाहिलं तर म्हटलं अरे बापरे, ह्या माणसाला एवढी सत्तेची हा कशाला पाहिजे, सोडून द्यायचं ना. म्हणून तर आपले सभासद असतील किंवा आपल्या रिलेशनमधली माणसं असतील, मित्रमंडळी असतील, ते तयार करा ना तुम्ही. ते तयार करायच्या ऐवजी ही सत्ता काय ते सोडायला मागत नाही. अशा पण कर्जदारांच्या याबद्दलही पतसंस्था मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक करतात. आणि माझी एक अशी कर्जदारांना विनंती आहे की आता आपल्याकडे जुन्नर तालुक्यामध्ये मी पाठीमागं पण सांगितलं का काही कर्जदारांनी आत्महत्या केली. आत्महत्यापूर्वी जर एखादा माणूस जर मला भेटला, कुठल्याही क्षेत्रातला असू द्या, कर्जाविषयक नाही, इतर क्षेत्रात जरी एखाद्या माणसाला टेन्शन आलं आणि तो जर मला भेटला तर मी शंभर टक्के त्या माणसाला आत्महत्येपासून प्रवृत्त करील. अशा पद्धतीने मी बऱ्याच जणांना पूर्वी सहकार क्षेत्र सोडून सुद्धा इतर क्षेत्रातही मदत केलेली आहे. मला एक अशी आवड आहे, छंद आहे का एखादा माणूस जर अडचणीत आला तर त्यांनी जर आपल्याकडे मदत मागितली तर त्याला मदत करतो आपण. भविष्यामध्ये सुद्धा माझ्या संग्राम आधार फाउंडेशनकडे जर कोणी कर्जाविषयी असेल किंवा इतर विषयी जर काही मदत मागितली किंवा मार्गदर्शन मागितलं तर शंभर टक्के मी करेल. तर माझा नंबर आहे नव्याण्णव सहा हजार एकोणसत्तर पंचेचाळीस. या नंबरवरती जर संपर्क साधला आणि जर काही मदत मागेल तर मला जमल तेवढी मदत मी करायला कधी पण तयार आहे. तो हा जो कर्जदार आहे, या कर्जदाराची जर अशी परिस्थिती होती की हा अक्षरशः झोपेच्या गोळ्या खाऊन झोपायचा आणि रात्री कधी पण उठायचा. ती परिस्थिती त्यांनी मांडली नाही. त्याची जी बहीण आहे त्याच्या बहिणीने यांना हे झालं आहे म्हणून डॉक्टरकडे नेलं होतं, मानस उपचार तज्ज्ञांकडे पण नेलं होतं, ती पण ट्रीटमेंट चालू होती, ती पण त्यांनी सांगितली नाही. असे कर्जदार बरेचसे पिंजलेले आहेत, व्यापलेले आहेत, काही आत्महत्या केल्यात, काही नाही, काहींच्या मनामध्ये अनेक आत्महत्या करण्याविषयीचे विचार मनामध्ये येतात. तर भविष्यामध्ये कर्जदारांनी कुठल्याही प्रकारची आत्महत्या करू नये किंवा कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नये. कर्ज घेतलं आहे आपण, कर्ज फेडणार आहे आपण, नाही फेडलं तर त्याला मार्ग निघेल, पण हा आत्महत्या त्याच्यावरचा एक मार्ग नाही आहे. तरी कर्जदारांना असेल किंवा इतर क्षेत्रातल्या माणसांना असेल तर या गोष्टींपासून तुम्हाला काही मदत लागली तर आमच्याशी संपर्क साधा.